नमस्कार उस्मानाबाद जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आपले सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे आज या ठिकाणी मतदार चोरी प्रकरणाच्या बाबतीत आम्ही मान्य जिल्हाध्यक्ष यांनी आपल्याला पाचारण केलेलं आहे आपण आज देशामध्ये पाहतो की राहुल गांधी एक जे एकटी म्हणजे एका फक्त महादेवपुरा कर्नाटकामधील मतदारसंघाचा डाटा त्यांनी समोर ठेवला अनेक बोगस मत मते की दोन दोन ही निवडणूक चोरण्याचा प्रयत्न कसा केला गेला तर त्याची सविस्तर माहिती हितंबूत माहिती जी आहे की राहुलजींनी मांडलेली आहे मग ते हरियाणा असेल छत्तीसगड असेल मध्य प्रदेश राजस्थान महाराष्ट्र असेल आणि इतर राज्यांमध्ये झालेल्या ज्या निवडणूक आहेत याच्यामध्ये एकाच व्यक्तीची नावं अनेक वेळा नोंदवणे नो, नो त्यांचं मतदान करून घेणे दहा बाय दहाच्या खोलीमध्ये एकाच बापाच्या नावानं ऐंशी ऐंशी मुलाची नावं नोंदवणं एकाच दहा बाजाच्या खोलीमध्ये चाळीस चाळीस कुटुंबाशी मतदार म्हणून नाव नोंदवणं ना अशा प्रकारचे प्रकार, प्रकार केले गेले तशाच प्रकारे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये तुळजापूर तालुक्यात अशाच प्रकारचा प्रकार ही निवडणुकीपूर्वीच निदर्शन आल्याबरोबर की जिल्हाध्यक्ष धीरज भैया पाटलांनी त्यावेळेला उद्देशन घेतलं होतं आणि ते त्याच्यावर कार्य करण्यासाठी केलं होतं तर मी धीरज भैया यांना विनंती करतो की आपण त्या बाबतीत तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील मतच नोंदवण्याची प्रक्रिया त्याच्यानंतर ते, ते कमी करण्याची आणि एफ आय आर याबद्दल सविस्तर आपलं निवेदन करावं नमस्कार आत्ताच आमचे वरिष्ठ उपाध्यक्ष सय्यद खलील सर यांनी आपल्याला सांगितलं की ओट चोरीबद्दल राहुलजी गांधी संपूर्ण देशामध्ये दे या ठिकाणी जनजागृती करत आहेत आणि आज त्याच अनुषंगानं की हे बोगस मतदान प्रक्रिया कशा पद्धतीनं झाली त्या त्याबद्दल त्या आपण एक सविस्तर या ठिकाणी ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपणास पत्रकार बांधवांना आणि त्यांच्यापासून सर्व जनतेला आणि प्रशासनाला या ठिकाणी आपण सांगत आहोत की आम्ही उद्याच कीर्तिकुमार पुजार यांना जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे का एक निवेदन देणार दे, आहोत ज्यामध्ये सतरा दहा दोन हजार चोवीस रोजी विधानसभा दोनशे एक्केचाळीस तुळजापूर मतदारसंघमध्ये येथे अरविंद बोळंगी तहसीलदार यांच्यामार्फत सहा हजार पंच्याण्णव बोगस मतदार नोंदणी करण्याकरता एफ आय आर नोंद केलेला आहे जो निव नियो, निवडणूक आयोगाने केलेला आहे त्यामध्ये ज्यावेळेस म ह्या प्रोसेस चालू होती ह्या मतदान म्हणजे ज्यावेळेस उमेदवारी डिक्लेअर व्हायची हो त्यावेळेस मी दिल्लीमध्ये होतो आमचे कार्यकर्ते संजय वाघोले जे हंगरगा नळ तालुका तुळजापूरचे आहेत त्यांनी मला फोन केला की एकशे सत्तर नावं जे आमच्या गावातील नाहीत अशांची या ठिकाणी फॉर्म सिक्स च्या माध्यमातून ऑनलाईन नोंदणी होत आहे तिथं बी एल ओ म्हणून गिरी गिरी म्हणून होते ज्यावेळेस त्यांनी मला फोन केल्यानंतर मी त्याच वेळेस अरविंद बोळंगे यांना फोन केला की अशा अशा पद्धतीची नावं ऑनलाईन यायला लागले त्यांना तुम्ही मंजुरी देऊ नका आणि त्या दिवशीचा हा सोळा दहा दोन हजार चोवीसचा या ठिकाणी मी अर्ज जयंत इंगळे ॲडव्होकेट जयंत इंगळे यांच्या मार्फत मी त्यावेळेस दाखल केलेला आहे त्याच्याबरोबर हे निलिमे रबाळे म्हणून ही जी म मुलगी आहे हिचा ॲड्रेस हंगरगा नळ म्हणून दिलेला आहे परत आरोही सगाटे ही एक मुलगी आहे तिचा दिलेली आहे पण ती तिथं राहत नसून हंगरगा नळ हे आधार कार्डावर नाव आहे परत शैलेश सालगे किशोर सालगे हे एक त्याच्याबरोबर दिलेलं आहे तुषार पंकज इनागाटे आणि दुसरं भूमी सगरे काहीतरी नाव आहे ही तिथली रहिवासी नसून त्यांनी बोगस पद्धतीनं ऑनलाईन केलेली आहे अशी जर मग मग सगळ्या आम्ही काँग्रेसच्या कौ कार्यकर्त्यांना बी एल एना म्हणजे बूथ लेवल एजंट जे काँग्रेसचे नोंदणीकृत एजंट आहेत बूथ लेवलचे त्यांना आम्ही सांगितलं की प्रत्येक गावामध्ये तुम्ही चावडी वाचन करा आता जिथं जिथं आमचे कार्यकर्ते होते तिथं तिथं त्या ठिकाणी आ, आ सहा हजार पंच्याण्णव नावं निघाली परंतु जिथे तिथं आमचे कार्यकर्ते नाही आहेत ज्या बूथवर आमचं काँग्रेस सक्षम नाही आहे त्या ठिकाणी मात्र मोठ्या प्रमाणामध्ये बोगस मतदान नोंदवलेलं आजही आहे आम्ही ह्या याद्या चालण्याचं काम अजूनपर्यंत करत आहे ज्यावेळेस ए आय सी सीने आणि राहुलजी गांधींचा संदेश आम्हाला आला की ह्या मतदार याद्या तुम्ही सगळ्यांना परत एकदा या ठिकाणी आपण चा, चावडी वाचनच्या माध्यमातून किंवा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ह्या सगळ्या ज्यावेळेस चालण्यास चालू केलेल्या आहेत त्यावेळेस अनेक या ठिकाणी अजून धक्कादायक प्रकार उघडती उघडकीस येत आहेत परंतु हे जे काही सहा सा, सहा हजार पंच्याण्णव जी नावं निघालेली आहेत त्यामध्ये ज्यावेळेस गुन्हा दाखल झाला सायबर गुन्हा दाखल केला आहे म्हणून सांगतायत परंतु दहा महिने झालं अजूनही कुठंही ॲक्शन ह्या कलेक्टर मार्फत किंवा प्रशासनामार्फत निवडणूक आयोगामार्फत घेतली गेली नाही म्हणजे तपास यंत्रणा तर कुठंच त्या ठिकाणी दिसत नाहीये तपासातलं म्हणजे प्रगती तर कुठंच दिसत नाही म्हणून ह्या पत्रकार परिषदच्या माध्यमातून कारण की आम्ही उद्या तर हा अर्ज या ठिकाणी कीर्तिकुमार पुजार जे जिल्हाधिकारी आहेत तथा निवड निवन्न, जिल्हा निवडणूक अधिकारी आहेत त्यांना हा अर्ज देणार आहोत की येणाऱ्या काळात ही तपास तुम्ही करणार आहेत का नाहीतर आम्हाला पुढचा मार्ग रिकाम आहे कारण की ऑलरेडी मी काही मुद्द्यांवर सी चा चा काई वर सी टी व्ही फुटेजच्या मुद्द्यावर तसेच सतरा सी फॉर्मच्या अवेलेबल जे काय आमच्या काही बूथवर अवेलेबल झालेत सतरा सी फॉर्म आणि काही बूथवर अवेलेबल झाले नाहीत त्यासाठी ज्यावेळेस आम्ही निवडणूक निर्णय अधिकारीकडे गेलो तर त्यावेळेस मग ते म्हटले की आमच्याकडं नाही तुम्हाला हायकोर्टात जावे लागेल ते रिट पिटिशन इलेक्शन पिटिशन मी केलेलं आहे परंतु या ठिकाणी परत एकदा मला त्यामध्ये आमच्या प्रेमध्ये बदल करून हा सुद्धा मुद्दा घालावा लागणार आहे की आ, हे जे काही सहा हजार पंच्याण्णव बोगस नावं आहेत त्याच्यामध्ये ते तपास यंत्रणा करत नाहीत आणि पुनश्च एकदा अजून तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक नावं पुढे येण्याची शक्यता आहे आणि ह्याच्या मागे सूत्रधार कोण आहे हे सुद्धा मास्टर कारण की एका आय पी ॲड्रेसमधून किंवा एका मोबाईलवरून पाचच नावं त्या ठिकाणी ऑनलाईन घेतली जातात किंवा त्या ठिकाणी रजिस्टर्ड होतात मग एवढी सहा हजार पंच्याण्णव नावं ज्यावेळेस रजिस्टर्ड करायची असतील कमीत कमी दोन हजार सीमचा वापर केला गेलेला आहे ह्याच्यामध्ये दोन हजार सीमचा वापर केल्यानंतर त्या सिमचं रजिस्ट्रेशन कुणी केलंय काय केलंय आपल्याला हे पोलिसांकडन कळणार आहे किंवा पोलीस तपासामध्येच हे पुढे येणार आहे ह्याच्यामध्ये ह्याच्या मागे फार मोठ्या शक्तीचा उपयोग झालेला दिसतोय त्यामुळं या ठिकाणी फार मोठी शक्ती ह्याच्या मागं या बोगस मतदानच्या रॅकेटमध्ये काम करते की काय हा, हा, हा फार मोठी शंका आहे शंका ऐवजी आज समोर प्रूफ आहे राज्यात प्रथम एक उदाहरण आहे की कुठंही एफ आय आर नोंदवला गेलेला नाही बोगस प्रक्रियेबद्दल या ठिकाणी राज्यामध्ये मला वाटतं की तुळजापूर विधानसभामध्येच हे प्रकार झालेला आहे जिथं एफ आय आर निवडणूक आयोगाने नोंदवला नोंदवलेला आहे आणि मला वाटतं की आपले विद्यमान खासदार ओमदादा निंबाळकरांनी सुद्धा हा मुद्दा या, या ठिकाणी दिल्लीमध्ये प्रेसमध्ये उचलून धरलेला आहे मी त्याच्या मनापासून अभिनंदन करतो परंतु या ठिकाणी हा विधानसभा मतदारसंघातील ह्या सहा हजार पंच्याण्णव जी काही बोगस नावं आहेत आणि अजून काही निघणारी बो भो, बोगस नावं आहेत कारण की त्यावेळेस फार वेळ कमी होता हा मी तुम्हाला सांगतो ज्यावेळेस हा अर्ज दिला आहे सोळा दहाला दिलाय सतरा दहाला त्या ठिकाणी एफ आय आर नोंदवला गेला आहे ह्याच अर्जावरून आणि हा हंगरगा नळला ज्यावेळेस निघालं त्यानंतर सगळ्या तुळजापूर मतदा मतदारसंघामध्ये मत ज्यावेळेस आम्ही सांगितले त्यावेळेस सहा हजार पंच्याण्णव परंतु ऑलरेडी आधी जी काही दिलेली ऑनलाईन जी मतदार नोंदणी असेल जी ऑनलाईन झालेली आहे त्याला कोण जिम्मेदार आहे त्याचं परीक्षण आम्हाला त्या ठिकाणी करता आलं नाही कारण की वेळ कमी होता परंतु ज्यावेळेस ए आय सीचे आणि पी सी सीचे म्हणजे प्रदेश काँग्रेस कमिटीचे डायरेक्शन आल्यानंतर आम्ही या ठिकाणी संपूर्ण याद्या चालत आहे तर प्रत्येक ठिकाणी अशी डबल नावं बोगस नावं आलेली आहेत सुद्धा आम्ही या ठिकाणी येणाऱ्या पुढील काळामध्ये पत्रकार परिषदच्या माध्यमातून ही नावं उघड करणार आहोत परंतु मला या ठिकाणी पत्रकार बंधूंच्या माध्यमातून सांगायचं आहे की फार मोठ्या प्रमाणामध्ये हे रॅकेट असून इतर मग मतदारसंघातलं मला एवढी जास्त अभ्यास नाही परंतु ह्या रॅकेटच्या मागं मास्टर माइंड कोण आहे हे शोधून काढणं गरजेचं आहे आणि ते येणाऱ्या पोलीस तपासामध्ये पुढे येईल एवढंच या पत्रकार परिषदच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं सांगायचो मला वाटतं की नाही आज मला काय आहे की ज्या वेळेस हे ऑनलाईन फॉर्म सिक्स असतो हा ऑनलाईन असतो हे डायरेक्ट नाव ज्यावेळेस त्यांनी बी एल ओने अप्रूव्हल दिलं तहसीलदारने अप्रुव्हल दिलं की त्यात समाविष्ट होत आहे आणि त्या म्हणजे निवडणुकीच्या गोंधळात काहीच आम्हाला कळालं नाही सहा हजार पंच्याण्णव नावं आली त्यांच्यावर आपण हे केला एफ आय आर केला परंतु जी काही समाविष्ट ऑलरेडी झालेली आहेत त्याचं काय त्या बोगस ह्याचं त्यामुळे म्हटलं की हे ज्यावेळेस आता आम्ही परीक्षण करू सगळ्या मतदार याद्या त्याच वेळेस पुढे येणार आहे हे सगळं आणि त्यावेळेस पत्रकार परिषद घेऊन सांगणार आहे की एवढी एवढी नावं बोगस निघालेली आहे आमचा संशय असा आहे कमीत कमी वीस ते बावीस हजार नावं या ठिकाणी अजूनही या तुळजापूर मतदारसंघामध्ये ऍड झाली कारण की लोकसभा आणि विधानसभा ह्या चार महिन्यामध्ये कारण की लोकसभामध्ये दोन लाख छप्पन हजार काहीतरी मतदान झालं आणि त्याचनंतर नंतर लगेचच ज्यावेळेस विधानसभा झाली तर त्याच्या दोन लाख छप्पन्न हजार प्लस पं पन, पंधरा ते वीस हजार नावं हो वाढली म्हणजे विधानसभेला तर हे कुठल्या माध्यमातून वाढली तर हे अशा माध्यमातून वाढलेली आहे असा आमचा संशय आहे ये नक्कीच येणाऱ्या काळामध्ये पुढील ज्यावेळेस तपासामध्ये हे निष्पन्न होईल आपण मास्टर माइंड म्हणताय या मागे आपला काय संशय संशय आज मला वाटतं की एकतर माझ्याकडे कुठल्या संस्था नाहीत किंवा माझ्याकडे कारखाने नाहीत किंवा मोठ्या मोठ्या संस्था नाहीत आज माझ्यासमोर जे कोणी विरोधक आहेत त्यांच्याकडे संस्था आहेत त्यांच्याकडे कॉलेजेस आहेत त्यांच्याकडे स्टुडंट आहेत ही जर तुम्ही बघितली ही सगळे स्टुडंटच आहेत ना विरोधकाचं नाव सांगा माझ्या मा, मा विरोधात जे काही भाजपचे उमेदवार आहेत राणा सिंह पाटील त्यांच्यावर आमचा संशय आज नक्कीच पुढं ह्या तपासामध्ये पण आज तपास पारदर्शकतेने होणार आहे का हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे मग आज आम आज ही तक्रार तक्रारीसाठीच आम्ही पत्रकार परिषद माध्यमातून उद्या कीर्तिकुमार पुजाऱ्यांना यांना हे पत्र देत आहोत की तुम्ही काय करणार आहेत हे पुढचं ह्याच्यात तपास होणार आहे का नाही तीन इंतरग्रॅडून 10 मिनिटाले राहुल निवडणूक आयोगाने दिलेलं आहे 10 मिनिट आहे तर निवडणूक आता राहुल गांधींनी देशभरानंतर देशभरामध्ये वोट चोरीचा मुद्दा काढल्यानंतर तुम्ही याचा पाठपुरावा कर काय काय मागणी गरि भूमिका आहे माझा ऑलरेडी माझं रिट पिटीशन काही मुद्द्यांवर आहे आणि त्याच्या माझा तारखा चालू आहेत आज आज मी ही हे जे काही मुद्दा आहे वोट चोरीचा किंवा बोगस मतदानाचा हा सुद्धा त्यामध्ये ऍड करणार आहे आणि नक्कीच मला वाटतं की राहुलजी गांधी यांनी तर आम्हाला सगळ्यांना जागं केलेलंच आहे अख्या देशाला जागं केलेलं आहे परंतु जी काही डबल नावं आहेत जी काही बोगस नावं आहेत त्याच्यावर सुद्धा आता आम्हाला कारण की ह्या सहा हजार पंच्याण्णव नावावरच काही झालेलं नाही तर आ, जी काय आली आधी समाविष्ट झालेल्या नावावर तर काय होणार आहे म्हणून म्हणतोय मन ना की आज पोलीस प्रशासनाकडं जिल्हाधिकाऱ्यांनी चेंडू फेकलेला आहे परंतु ह्याच्यामध्ये सक्षमपणे पारदर्शकपणे काम होणार आहे का नाही म्हणूनच ही जनजागृतीसाठी मी आम्ही आज पत्रकार परिषद घेतो उच्च न्यायालयामध्ये काय नाही एक तारीख झालेली आहे पण अजून पुढची तारीख पडत आहे अजून काय आम्हाला त्यात नोटीसा मिळालेल्या नाही आहेत कुठल्या मुद्देशन माझं सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमात मिळावं म्हणून तसेच सतरा सी फॉर्म सगळ्या चारशे दहा बुथ मिळावे म्हणून आणि तसेच दुसरं जे काही पाच मशीन्सचे मी पैसे भरलेले आहेत त्याचं मोकपल न करता पूर्ण मोजणी मतमोजणी व्हावी म्हणून आता एक बुथ क्रमांक टाकळी बेमिळी आहे ज्यामध्ये सकाळी दादा ते आमचा एक कार्यकर्ता सोनटक्के म्हणून काकासाहेब सोनटक्के तो आता त्यांचा हार्ट अटॅक निधन झालं त्यांनी एक अर्ज दिलेला आहे तिथं की ऑलरेडी तिथं शंभर चिट्ट्या आधीच होत्या मग तो तो एक बूथ मी मतमोजणीसाठी घेतला होता गुगीच्या बूथवर सतराशी वर एक आकडा आहे आणि डिक्लेअर केलेला एक आकडा आहे ते दुसरं बूथ घेतलेला आहे तुळजापूर तालुक्यातले दोन बूथ घेतलेले आहेत आणि गावातले तीन बूथ घेतलेले मी अडीच लाख रुपये भरलेले आहेत त्याच्यासाठी म्हणजे एका ह्याच्यासाठी साधारणतः सत्तावन्न हजार रुपये काहीतरी भरलेले आहेत आता भरून मी वर्ष झालं ना कार्यकाळ म्हणजे आतापर्यंत आम्हाला बोललेलंच नाही त्या ह्याच्यासाठी काय करणार आहेत म्हणून पुढं आणि निवडणूक आयोगाच्या कुठल्याही गाईड गाईडलाईन्स आम्हाला अजूनपर्यंत आलेल नाही आणि म्हणूनच म्हणतोय ना की ह्याच्यावर पारदर्शकता शंकाच येते पूर्ण निवडणूक प्रक्रियेवर म्हणून या या ठिकाणी आज आम्ही आपण पत्रकार परिषदेच्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून सर्व मीडियाला या ठिकाणी आम्ही आणि जनतेला जागा जाग करण्यासाठी हे पत्रकार परिषद घेतलेली जिथं आक्षेप नोंदवले गेले असं तुम्ही म्हणालात पण हे ही निवडणूक तुम्ही महाविकास आघाडी म्हणून लढला महाविकास आघाडीच्या इतर राजकीय पक्षांनी तुम्हाला मदत केली नाही नाही प्रत्येकाने मदत केलेली मी काय म्हणतोय की जिथं जिथं सक्षम या ठिकाणी कार्यकर्ते आहेत त्या ठिकाणी चावडी वाचन झालेलं मला वाटतं की चारशे दहा बुथ आहेत चारशे दहा बुथवर चावडी वाचन झालेलं नाहीये साधारणतः दोनशे चौऱ्याण्णव बूथवर या ठिकाणी चावडी वाचन झालं परंतु उर्वरित काही मला वाटतं की तिथं सक्षम बी एल ए नसला असेल काँग्रेस कार्यकर्ता नसेल महाविकास आघाडीचा कुठलाच कार्यकर्ता नसेल त्या ठिकाणी काहीच वाचन झालेलं नाही काहीच झालेलं नाही ऑलरेडी ती समाविष्ट करून घेतलेली नाव आहे त्या म्हणूनच म्हंटल ना, आम ना आ, की आम्ही सुद्धा त्या संपूर्ण कारण की चारशे दहा बुथचे चारशे दहा मतदार याद्या बघणं फार मोठं कठीण आव्हान आहे तर आम्ही ते ह्या आठवड्यात पूर्ण काम आमचं चा काम चालू आहे तर त्या आठवड्यात पूर्ण झाल्यानंतर आम्ही तुम्हाला सक्षमपणे पत्रकार परिषद घेऊन मांडतो की ह्याच्यामध्ये अजून किती बोगस नाव आहेत नाही नाही ऐका ना नाही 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 ऐका ना काय झालेलं आहे की माझे निवडणूक प्रतिनिधी म्हणून ते होते जाधव होते आणि ते पूर्वी उबाटा गटात होते आणि ते त्यांनी माझं काम सगळ्या पद्धतीने बघत होते ते आता नंतर ते शिंदे गटात गेलेले तर त्यांनाच मी ही तक्रार घेऊन पाठवलं होतं ॲडव्होकेट जयंत जगदाळे मार्फत हंगरक्याचे का जे काही संजय वाघोली म्हणून काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत त्यांना त्यांना घेऊन मी तहसीलदारांकडे पाठवल्यानंतर हो तहसीलदारांना माझं संभाषण पण झालेलं आहे आणि मोबाईलवर संभाषण झालेलं तर हा हा अर्ज तुम्ही बघा ना हा रिसीव्ह केलेला ओरिजिनल अर्ज आहे नाही नाही ठीक आहे ना ओका शेवटी त्यांनी मांडलं काय आम्ही मांडलं का ते माझे निवडणूक प्रतिनिधीच होते ते तुमचा तुम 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 हा, हा, हे कशामध्ये तुम नि, हा एक घटक म्हणल्यापेक्षा हा एक मला वाटतं की कारण असेल हे एक परंतु अनेक कारण असतात निवळ म्हणजे जय जय पराजय हा एक वेगळा भाग आहे पण यशस्वी व्हायला अनेक कारणं असतात पराभवायला अनेक कारणं असतात त्यामुळं हा एक त्याचा भाग म्हणून मी सांगतो की ह्या ह्या कारणामुळे सुद्धा माझं या ठिकाणी फार मोठं नुकसान झालेलं आहे मला थँक यू, थान्क यू।